Hello, good morning. सकाळच थोडीफार लेट होते माझी. आत्ता वाजलेत 11 <clears throat> सकाळचे. ऑफिसच्या खाली पोचलो आहे, दिवसाची सुरुवात करतोय आणि हा आपला दुसरा व्लॉग आहे. काल एक व्लॉग पोस्ट केला आहे, त्यामुळे आज कॉन्फिडन्स बूस्ट झाला आहे आणि बघूयात आता दिवसभराचा दिनक्रम कसा राहतोय. चलो, जस्ट आता ऑफिसमध्ये पोचलो. एक छोटंसं काम आहे, ते आवरतो आणि त्यानंतर एक व्हिजिट आहे, ती व्हिजिट करूयात आपण. ऑफिसमधलं आता काम उरकलं, खाली येऊन थांबले. ऑफिसचे एक क्लायंट येत आहेत, प्लॉट बघायला चालू आहे. NA प्लॉट आहे. या व्लॉगमध्ये तुम्हाला त्या प्लॉटची माहिती सांगणार आहे मी. आपल्या बँक ऑफ इंडियाचे एक एक्झिक्युटिव्ह आलेले, त्यांच्याशी भेटलो, त्यांच्यासोबत चर्चा केली आणि आता चाललोय. ते क्लायंट येत आहेत, ते म्हणले माझ्यासोबतच या, मी तुम्हाला माघारी सोडतो म्हणून. ठीक आहे, जाऊयात. आत्ता जस्ट माघारी आलो. बघितला प्लॉट चांगला आहे. 1700 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे, पश्चिम मुख्य आहे, रस्ता मोठा आहे, त्याला प्रशस्त रस्ता आहे, 9 मीटरचा आहे. कोणी इंटरेस्टेड असाल, खेड लोकेशनमध्ये काही NA प्लॉट वगैरे बघत असाल तर बेस्ट ऑप्शन आहे. नक्की तुम्ही विचार करू शकता त्या प्लॉटचा. जात आता ऑफिसवरती. कालचं एक काम राहून गेले आनंद सरांकडे. आमचे डिझायनर आहेत आनंद घोरपडे, त्यांच्याकडे एक काम होतं, ते राहून गेले. मी थोडे एक काम आवरतो आणि त्यांच्याकडे जाणार आहे मीटिंगसाठी. चलो. मी मगाशी तुम्हाला बोललेलो की मी आनंद सरांना भेटायला निघालो आहे, तर थोडासा लेट झाला. मी ऑफिसमध्येच बसलेलो, एक क्लायंट आलेले. तर आत्ता वाजले 4. मी आनंद सरांच्या ऑफिसच्या इथे आलेलो आहे. या बाजूला त्यांचं ऑफिस आहे, इथे आतमध्ये जेवण करतायत. मला म्हणले मी थोड्या वेळात येतो, एक 5 मिनिटात पोचतायत. आम्ही इथून जाणार आत्ता राधिका रोडला एक प्रोजेक्ट व्हिजिटसाठी. आत्ता जो मी लास्ट व्हिडिओ पोस्ट केला ना, तो मी बॅक कॅमेरानं शूट केलेला. हे व्लॉगिंग वगैरे मी आधी काही केलेलं नाही आहे, व्हिडिओ वगैरे शूट. तर त्यामध्ये लहान लहान टास्क आहेत. आता बॅक कॅमेराने जेव्हा आपण शूट करत असतो ना, त्यावेळेस कॅमेरा अँगल व्यवस्थित येईल याची खात्री नसते. म्हणजे आता माझी तर सुरुवात आहे, त्यामुळे तेवढा हँडलिंग अजून मला जमत नाही आहे. त्यामुळे काय होतं, बॅक कॅमेरा ओपन केलं की तुमचं हे असं असं कट वगैरे होतं. त्यामुळे मी आता प्रयत्न करतोय आणि मी असं पब्लिकली आता शूट करतोय. येण्या जाणारे लोक बघतायत माझ्याकडे. कॉन्फिडन्स लेवल बूस्ट झालाय. काल ब्लॉग पोस्ट केलाय आणि ब्लॉग नंबर 2 मध्ये हा कॉन्फिडन्स लेवल आहे. बघूयात आपण आता आनंद सर आलेले आहेत.
आम्ही राधिका रोडला निघालो. मस्त वाटतोय फ्लॅट.
इथे पूजा घर दिलंय.
ओके. 3 BHK, 2000 square feet,
1900.
1900,
1900, 1940.
तेच 1950. या बाजूला बाल्कनी आहे का?
आणि खाली पॅन्ट्री पण आहे. वरतीच आहे.
आत्ता वाजले 5:30. मी आत्ता जस्ट घरी पोचलो आहे. आज आपण 2 प्रोजेक्ट व्हिजिट केले आहेत, त्यामध्ये राधिका रोड आणि सदर बाजार दोन्ही प्रोजेक्ट बघितलेत. या व्हिडिओमध्ये त्याचे व्हिडिओसुद्धा ॲड केलेले आहेत व्हिजिट करतानाचे. फ्रंट कॅमेरा ओपन आहे, त्यामुळे कॅमेरा अँगल या बाजूला आहे, तर मी या बाजूला बघतोय. आता प्रोजेक्ट ते आपण मार्केटिंग आणि सेल्स त्यावरती करणार आहोत. स्टडी झाल्यानंतर तुमच्यासमोरसुद्धा ते प्रोजेक्ट येतील. आणि हा व्लॉग आता थांबवतो. कालचा व्लॉग शूट केल्यामुळे हा व्लॉगमध्ये थोडीफार इम्प्रूव्हमेंट आहे, कॉन्फिडन्स आज थोडाफार बूस्ट झालेला आहे. आपण यामध्ये आधी व्लॉगमध्ये अजून थोडंफार एडिटिंग स्किल किंवा इतर जो काही पार्ट असतो तो थोडं जसं जसं आपण इम्प्रूव्ह करत जाऊ तसं तसं ते तुम्हाला व्लॉगमध्ये जी क्वालिटी आहे ती चेंज होताना दिसेल. आणि आपण कंटिन्यू करूयात. व्लॉग नंबर 2 आज एंड होत आहे. Thank you.